राज्यामध्ये पुढच्या काही तासात जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. गरमीची लेवल देखील चांगली वाढलेली आहे. मध्यम ते काही भागात जोरदार पावसाची हजेरी आता 100% लागणार आहे. तीव्रता ही पावसाची जास्त पाहायला मिळत आहे. मात्र नेमका आता पावसाचा जोर कोणत्या भागात राहील, कुठे मध्यम पाऊस होईल, कुठे जोरदार पाऊस होईल, सर्व काय अंदाजाच्या माध्यमातून बघण्याचं काम आपण करणार आहोत. आता फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत हा व्हिडिओ एकदम बघण्याचं काम करा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यामध्ये पावसाची काय परिस्थिती राहील. कारण एकंदरीत जर विचार केला तर बऱ्याच भागातील शेतकऱ्यांच्या कमेंट होत्या की आमच्या भागात पाऊस कधी पडेल, आमच्या भागाकडे पाऊस नेमका कधी येणार आहे. मात्र आता सर्व शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपणार असून जोरदार ते अतिशय मुसळधार पावसाचं आगमन लवकरच आता राज्यामध्ये होणार आहे. तीव्र स्वरूपाच्या पावसाचं आगमन राज्याच्या दिशेने आपल्याला बघायला मिळत आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना काळजी करण्याचं कारण पडणार नाही. मध्यम ते जोरदार पाऊस आता कोणत्या जिल्ह्यात पडेल, कोणत्या तालुक्यात पडेल, सर्व काही जिल्ह्यांची नावे सांगणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. चॅनलला जर सबस्क्राईब केले तर तुम्हाला हवामान अंदाजाची बातमी तुमच्या जिल्ह्याची रोजची रोज बघायला मिळेल व प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटमध्ये सांगायचा आहे. तुम्ही तुमचा जिल्हा कमेंटमध्ये कळवल्यानंतर तुमच्या भागात कसं हवामान राहील आपण ते नक्कीच देऊ. तर चला बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता, सध्याचा विचार करता आता जामखेडचा भाग असेल, चौसाळ्याचा भाग असेल, केज असेल, कळंब भाग असेल, या ठिकाणी लवकरच पावसाची तीव्रता व्याप्ती वाढत जाऊन पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. जोरदार पावसाची शक्यता तर राहणारच आहे. तसेच कळंब, केज, बीड, कडा, जामखेडचा भाग असेल, या भागात देखील मध्यम ते जोरदार, काही ठिकाणी मुसळधार पावसाची हजेरी ही 100% लागणार आहे. जरी आजच सर्व भाग जरी पावसाने नाही घेतले तरी काळजी करण्याचं कारण नाही, उद्यापर्यंत बरेच भाग घेऊन टाकणार आहे. तसेच इकडे अहमदपूर असेल, अहमदपूरच्या देखील बहुतांश भागामध्ये मध्यम ते काही ठिकाणी अतिशय मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही आपल्याला बघायला मिळू शकते. अशा प्रकारचा अंदाज आपल्याला पाहायला मिळत आहे. चांगल्या तीव्रतेचा पाऊस आता सक्रिय झाल्याचं चित्र दिसून येत आहे. येत्या 2 तासात लातूरच्या भागामध्ये मुसळधार अशा पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. तर चला आता मुसळधार पावसाचे वातावरण कोणत्या जिल्ह्याकडे सरकत आहे, आता उर्वरित जिल्ह्यांची नावे आपण बघूयात. सध्याचा विचार करता बर्दापूर, लातूर लवकरच पावसाची शक्यता आता तयार होतानाच बघायला मिळणार आहे. बर्दापूर लातूरच्या भागात, शिरूर अंतपाल लातूरच्या भागात मध्यम ते जोरदार विजांच्या कडकडाटासह आज बराच भाग पाऊस व्याप्ती ही चांगली राहणार आहे. मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. वातावरणाचा सर्वात मोठा बदल हा आज आपल्याला बघायला मिळत आहे. त्या 2 तासात शिरूर अंतपाल लातूरचे भाग असेल, औसाचा काही भाग असेल, या भागात देखील आपल्याला बदल पाहायला मिळून लवकर पावसाची शक्यता आहे. तसेच इकडे निलंगाचा भाग असेल, निलंगा लातूरच्या या भागात मध्यम ते जोरदार पाऊस लवकरच हजेरी लावत आहे. अहमदपूरच्या भागात हाय अलर्ट असून जळकोटच्या भागात देखील पावसाची शक्यताही आपल्याला बऱ्यापैकी बघायला मिळणार आहे. तर बर्दापूरचा भाग आहे, या बर्दापूरच्या भागापर्यंत पावसाची जोरदार अशी हजेरी लागण्याची शक्यताही आपल्याला बघायला मिळू शकते. तसेच इकडे अहमदपूर, मुखेड, देगलूर, मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचं पावसाळी वातावरण हे सक्रिय होणार आहे. हा अंदाज शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावा. विजांच्या कडकडाटासह जोरदार ते अतिशय मुसळधार स्वरूपाचं पावसाळी वातावरण आपल्याला बघायला मिळू शकतं. ही एक आनंदाची बातमी काही भागासाठी आहे. तर चला अजून आता कोणत्या जिल्ह्याकडे पावसाचा अलर्ट राहील, कोणत्या भागातील शेतकऱ्यांना आता दिलासा मिळणार आहे, सर्व काय आपण सविस्तर बघणार आहोत. तुमचा जिल्हा देखील कमेंटमध्ये नक्कीच सांगत चला. तर या ठिकाणी बघू शकता आता मोठा बदल हा वातावरणातील आपल्याला दिसून तर येत आहे. तर आता नेमक्या कोणत्या जिल्ह्यामध्ये अजून पावसाची तीव्रता वाढत आहे ते जिल्हे आपण बघूयात. तर या ठिकाणी आता विचार जर केला तर लातूर जिल्ह्यामध्ये हाय अलर्ट असेल. नांदेड जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळणार आहे. पेठ असेल या भागात पाऊस राहणार आहे. तसेच इकडे अहमदपूर, बर्दापूरचे भाग असतील, मध्यम ते काही भागात जोरदार अंदाज आहे. मुखेड, देगलूर या भागात, कोटगिरीचा भाग असेल, मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार पावसाची व्याप्ती राहण्याची शक्यता आहे. तीव्र पावसाचं आगमन लवकरच होणार आहे. तसेच गंगाखेड, परळी, केज, कळंब, लातूरचा भाग असेल, मध्यम ते काही ठिकाणी अतिशय जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही बघायला मिळू शकते. मध्यम ते जोरदार असा पाऊस राहणार आहे. तसेच कोटागिरी, देगलूरच्या भागात येत्या 2 तासात पावसाची शक्यता आहे, त्यामुळे सतर्क राहावे. पेठ, उमरी, नांदेड, पूर्णा, भैंसा, भोकर या भागाचा विचार केला तर याही ठिकाणी मध्यम ते काही भागात अतिशय जोरदार स्वरूपाचं पावसाळी वातावरण सक्रिय होणार आहे. मध्यम ते काही ठिकाणी अतिशय जोरदार पावसाची शक्यताही बघायला मिळणार आहे. त्यामुळे या सर्व भागातील शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा आहे. काही भागात विजांचा कडकडाट तीव्र राहणार आहे. विजांच्या कडकडाटासह आज हे पावसाचं आगमन आहे. पुढचे 2 तास राज्यासाठी हाय अलर्ट असेल. काही भागात खूपच तुफान पावसाची शक्यता ही आपल्याला बघायला मिळणार आहे. तसेच इकडे पावसाची प्रतीक्षामध्ये आहे अंबेजोगाई तालुका असेल, घाटनांदूर असेल, परळी तालुका असेल, या भागातील शेतकऱ्यांची प्रतीक्षा पावसासाठी आहे. मात्र या भागात देखील पाऊस चांगल्या व्याप्तीसह बरसणार आहे. कंधार, केज, कळंबचे भाग असतील, बर्दापूर, अहमदपूरचे भाग असतील, तसेच इकडे मुखेड, देगलूरचे काही भाग असतील, या बहुतांश भागामध्ये मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही बघायला मिळू शकते. चौसाळा, बीड तालुका जिल्हा असेल, या ठिकाणी माजलगाव तालुका असेल, या देखील बहुतांश भागात पावसाचा हाय अलर्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. मात्र आता पावसाचा असा काही भाग आहे की त्या ठिकाणी जोरदार पाऊस येत्या 2 तासात खूप तीव्रतेने लवकरच आता आगमन करणार आहे. कोणत्या दिशाकडे मुसळधार पावसाचे ढग आता सरकत आहेत त्या जिल्ह्यांची नावे आपण बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता सध्याची परिस्थिती जर बघायला गेलं तर सध्या जोरदार पाऊस सुरू आहे, तो म्हणजे लातूरच्या काही भागामध्ये, सर्वत्र नाही मात्र काही भागात आता पाऊस व्यापलेला आहे. लवकर ह्या पावसाचं आगमन निलंगा, उमरगा साईडला देखील होणार आहे. तुळजापूर, वायरा काळजी करायची नाहीये. धाराशिवच्या भागात याही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. यामध्ये उमरगा, निलंगा, तुळजापूर, औसाचा हा भाग असेल, मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता राहील, त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाहीये. अधिक तीव्रतेचा पाऊस राहणार आहे. कुर्डुवाडी, परंडा, बार्शीचा भाग असेल, या ठिकाणी देखील मध्यम ते काही भागासाठी जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळू शकतो. अशा प्रकारची शक्यताही पाहायला मिळणार आहे. लातूर जिल्ह्यामध्ये देखील बहुतांश भागात पावसाची व्याप्ती चांगली राहू शकते. लातूर करमाळाच्या भागात देखील पावसाचा अंदाज आपल्याला बऱ्यापैकी हा बघायला मिळणार आहे. हा अंदाज देखील शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावा. मध्यम ते काही भागात तीव्रतेचा पाऊस राहू शकतो. तसेच इकडे जो वरती सोलापूरचे काय भाग असतील या भागात पावसाची शक्यता, आसपासचा पंढरपूरचा भाग, सांगोले, एनकीचा भाग असेल, मध्यम ते जोरदार अशा पावसाची शक्यता लवकर बघायला मिळणार आहे. चांगल्या तीव्रतेचा पाऊस बऱ्यापैकी भागामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकतो असं म्हटलं तरी काय हरकत नाही. तीव्रता चांगली राहणार आहे. तसेच इकडे अकलूज, इंदापूर, बारामती, फलटण, कुरुडवाडी, परंडा, बार्शी, करमाळा, दौंडचा भाग असेल या भागात देखील लवकर पावसाची शक्यताही बघायला मिळणार आहे. कळंबच्या भागात देखील पावसाचा अंदाज हा आपल्याला पाहायला मिळू शकतो. ही देखील गोष्ट लक्षात घ्यायची आहे. मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच जामखेड, कर्जत, कडा या ठिकाणी देखील आपल्याला पावसाची शक्यता ही चांगल्या स्वरूपात बघायला मिळू शकते. मध्यम ते जोरदार पाऊस राहील. चौसाळा, जामखेडच्या भागात देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस राहील, त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाहीये. चांगल्या स्वरूपाच्या पावसाची हजेरी लागणार आहे. तसेच इकडे परळी, गंगाखेड, माजलगावचा भाग असेल, येत्या 2 तासात पावसाचा अलर्ट बघायला मिळणार आहे. तर चला आता सध्या काही भागात मुसळधार पाऊस आत्ता सुरू झालेला आहे. कोणत्या जिल्ह्यात मुसळधार पावसाने आता सुरुवात केलेली आहे ते बघूयात व कोणत्या जिल्ह्यात आता अजून पाऊस वाढण्याचा अंदाज आहे ते तुम्हाला लगेच सांगतो. आता राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या जिल्ह्याचा अंदाज नक्कीच बघायला मिळेल. या ठिकाणी जर बघायला गेलं तर आता हिमायतनगर किनवटच्या भागात मुसळधार पाऊस सुरू झालेला आहे. किनवटचा भाग आहे, इचोडा किनवटचा भाग, या मध्य भागामध्ये मुसळधार पावसाला आता सुरुवात झालेली आहे. तशीच सुरुवात इकडे हिंगोली, उमरखेडच्या काही भागामध्ये सुरू झालेला आहे, पुसदच्या भागात सुरू झालेला आहे. हा पाऊस अजून तीव्र होणार असून मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता व्याप्ती अजून राहणार आहे. तसेच इकडे जो रामपूर चिखलीचा भाग असेल या ठिकाणी हाय अलर्ट असेल. उमरखेड, ढाणकी, हिटगावचा भाग, हिमायतनगर, तामसा काही भागात पाऊस सुरू आहे. उर्वरित राहिलेल्या भागात येत्या 2 तासात पावसाची शक्यता आहे. तसेच इकडे बार्शी, तुळजापूरच्या भागामध्ये पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. केज तालुक्यामध्ये येत्या 2 तासात पावसाला सुरुवात होणार आहे. जामखेड तालुका पावसाची शक्यता आहे. अहिल्यादेवी नगर या जिल्ह्यामध्ये देखील पावसाचा अंदाज हा बघायला मिळणार आहे. त्या 2 तासात पावसाचा हाय अलर्ट राहील. काही भागात मध्यम होईल, मात्र काही भागात जोरदार होईल अशा प्रकारची शक्यता आहे. तीव्रतेचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. बऱ्यापैकी भागामध्ये पावसाची शक्यताही आपल्याला पाहायला मिळू शकते. तर लवकरच आता पावसाचं आगमन जालना जिल्ह्यात देखील होणार आहे. जालना, लोणार, छत्रपती संभाजीनगर, सिल्लोड, कन्नड, चिखली, वाशिमचे भाग असतील या बहुतांश भागामध्ये पावसाची चांगली हजेरी लागणार आहे. मध्यम ते काही भागासाठी जोरदार पावसाची व्याप्ती राहू शकते, तीव्रता राहू शकते. हा अंदाज शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावा. तसेच इकडे पांढरकवाडा, रुई, दरवाचा भाग असेल, डिग्रस असेल, मंगळूरपीर, वाशिमचे भाग असेल, या भागात देखील पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. मध्यम ते काही भागासाठी तीव्र स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळू शकते. अशा प्रकारचा अंदाज आहे. तीव्र स्वरूपाच्या पावसाची शक्यताही आपल्याला बघायला मिळणार आहे. बहुतांश भागामध्ये पावसाचं वातावरण हे वाढत जाणार आहे. तसेच उदगीर तालुक्यामध्ये पाऊस चांगला जोरदार सुरू आहे, याचं प्रमाण देखील वाढत जाणार आहे. परळीत पाऊस वाढणार आहे. तसेच इकडे सध्या मुसळधार पावसाने सुरुवात केली आहे, ती म्हणजे जो औंढाचा भाग आहे व बसमतचा उत्तरेकडील भाग व औंढाचा दक्षिणेकडील भाग या ठिकाणी मुसळधार पाऊस सुरू आहे. लवकरच औंढा भागात तीव्र स्वरूपाच्या पावसाची हजेरी लागणार आहे. काही ठिकाणी मध्यम होईल, मात्र काही भागात जोरदार पाऊस होण्याचा अंदाज हा आपल्याला मॉडेलच्या नुसार बघायला मिळत आहे. चांगली तीव्रता पावसाची राहणार आहे. बहुतांश भागामध्ये हे पावसाळी वातावरण जोरदार आगमन करणार आहे. तसंच इकडे अकलूजचे भाग असतील या भागात पावसाची तीव्रता वाढणार आहे. बार्शीच्या भागात, इंदापूरच्या भागात बहुतांश ठिकाणी पंढरपूर, बारामती, इंदापूर, दौंड, करमाळा मध्यम ते जोरदार असा पावसाचा अंदाज बघायला मिळू शकतो. चांगली व्याप्ती काही भागात राहू शकते. अशा प्रकारचं वातावरण हे आता सक्रिय होणार आहे. तसेच इकडे नागपूर, कोंडोलीच्या भागात देखील हवामान अंदाजात बदल होऊन पावसाची शक्यता आहे. मात्र आता तुम्हाला एकदा जिल्हे सांगून टाकतो, कोणत्या जिल्ह्यात आता पाऊस हा होऊन जाणार आहे व कोणते जिल्हे हे आपल्याला कमी पावसाची बघायला मिळणार आहेत, आता ते तुम्हाला सांगणार आहे. आता लक्ष देऊन व्हिडिओ बघा. तर या ठिकाणी बघू शकता, पहिला जिल्हा आहे तो लातूर. जोरदार ते अतिमुसळधार पाऊस आज हजेरी लावणार आहे. बऱ्यापैकी 60 ते 65% भागात पावसाची शक्यता चांगली राहणार आहे. लातूरला चांगला पाऊस बघायला मिळणार आहे. अहमदपूरला चांगला पाऊस हा बघायला मिळणार आहे. त्यामुळे काळजी करण्याचं कोणतंही कारण नाही आहे. चांगली तीव्रता पावसाची काही भागासाठी बघायला मिळू शकते. केज तालुक्यात देखील पावसाची शक्यताही पाहायला मिळणारच आहे. परळी तालुक्यात पाऊस राहील, बीड जिल्ह्यात पाऊस राहील, काळजी करू नका. 60% भागात आज पाऊस हा होणार आहे. म्हणजे काही ठिकाणी आता मध्यम होईल, काही ठिकाणी जोरदार पाऊस होईल, त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाहीये. तसेच इकडे नांदेड जिल्हा असेल, नांदेड, बसमत, भोकरचा भाग असेल, परभणी असेल, पाथरी असेल, सेलू असेल, या भागात देखील पावसाची शक्यता आहे. बसमत तालुक्यातील 60 ते 70% भागामध्ये लवकर पावसाची शक्यता आहे. यापेक्षा जास्त भागात पाऊस होईल, मात्र कमी भागात पाऊस होणार नाही, हा अंदाज लक्षात घ्यायचा आहे. चांगल्या स्वरूपाचं वातावरण सक्रिय झालेलं आहे. तसंच इकडे अहिल्यादेवीनगर, पैठणचा भाग असेल, श्रीरामपूरचा भाग असेल, या ठिकाणी श्रीरामपूरच्या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगरला पावसाचा अंदाज आहे. कुठे मध्यम राहील तर कुठे जोरदार पाऊस राहील. तर चला अजून उर्वरित जिल्ह्यांची नावे बघूयात. तर या ठिकाणी जर बघायला गेलं तर नांदेडला चांगला पाऊस लवकर हजेरी लावत आहे. उमरखेडचे भाग तुफान पावसाने आता व्यापलेले आहेत. हिमायतनगर उत्तर साईडला जोरदार ते मुसळधार पाऊस सुरू असल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळतोय. तुमच्या भागात पाऊस झालाय का नाही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. येत्या 2 तासात पूर्ण महाराष्ट्राचा विचार जर केला तर पूर्ण महाराष्ट्रातील हा 60 ते 65% भाग आजपासून किंवा उद्याच्या 22-23 तारखेपर्यंत 60% किंवा काही भागासाठी म्हणजे काही जिल्हे असे आहेत की त्या ठिकाणी 75% ते 80% भागात पाऊस होऊन जाईल. 20% भाग राहू शकतात, मात्र त्या भागात देखील पावसाची शक्यता ही नंतर आपल्याला 24-25 तारखेला बघायला मिळू शकते. त्यामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा अंदाज आपल्याला बघायला गेलं तर असा पाहायला मिळत आहे. रोजची रोज अपडेटसाठी सबस्क्राईब करा, तसेच नोटिफिकेशनला ऑलवरती टाका, व्हिडिओला लाईक करा, तुमचा जिल्हा कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.